नमस्कार मंडळी देवदत्त मोरे डी एम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी भव्यासह सरकार केसरी ओपन बलगडे शर्यत मैदान पर्व पहिले होणार आहे आणि या मैदानाचे आयोजक आपल्याबरोबर आहेत मैदानाचे आयोजन कशा पद्धतीचं असणार आहे किंवा नियमाटी कशा असणार आहेत याची संपूर्ण आढावा आपण या बॅटद्वारे घेणार आहोत चला तर आपली मुलाखत सुरू करूयात दादा नमस्कार नमस्कार काय नाव आपलं काय सांगाल सरकार केसरी या मैदानाबद्दल काय सांगाल पहिल्यांदा सरकार केसरी म्हणजे आम्ही भावनी देवी यात्रेनिमित्त आमच्या गावात एक मैदान आहे जे महाराष्ट्रातलं सगळ्यात वेगळं मैदान आहे जे कोणी बरवूनसले आजपर्यंत ते त्या भरवून वगैरे बरं आता तुमच्या मैदानाचे बक्षीचं स्वरूप सांगा पहिल्यापासून ते लास्ट पर्यंत स्वरूप प्रथम येणाऱ्या गाडी ड्रायव्हरसाठी एकशे अकरा ग्राम चांदी व एक ग्राम सोने मानाच कड आम्ही ठेवलेला आहे तसंच जे सर्व मैदानात बक्षीस असतात एक लाख पासून एक लाख एकाहत्तर हजार एक, एक लाख पंचाहत्तर परत पन्नास पस्तीस पंचवीस पंधरा अकरा आणि क्वार्टर फायनल पण काढलाय आहे आठ हजारापासून दोन हजारापर्यंत क्वार्टर फायनल पण आहेत या मैदानात एक आकर्षक म्हणजे बक्षीस सुद्धा आहे ते म्हणजे फायनल साठी प्रथम येणाऱ्या गाडी ड्रायव्हरसाठी एकशे अकरा ग्रॅम चांदीचा मानाचा कडाव ढाल आहे याबद्दल काय सांगाल एक वेगळीच कल्पना तुम्ही तयार केली आहे याबद्दल काय सांगाल हे म्हणजे आता कसं आहे माहिती का की प्रत्येक मैदानात मा गाडा मालकांचा विचार करतात ड्रायव्हरांचा पण थोडेफार विचार व्हावा म्हणून एक आणि आमच्या गावचा मान हा कोणाच तरी हाती जावा यासाठी आम्ही ती नवीन संकल्पना चालू केलेली नक्कीच आपलं प्रेक्षकांना ठिकाण एकदम कुठे आहे ते सांगा बलवडीमध्ये देवकरमाळा म्हणून आहे किती आहे तालुका तालुका खाना जिल्हा तर मैदान असणार असणार मैदान फाटी किती असणार आहेत मैदानात नऊ फाटी आहेत सात बर ऑनलाईन नोंदणी कधीपासून सुरू होणार आहे पंधरा तारखेला ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे आणि वीस तारखेला एक वाजेपर्यंत नोंद राहणार आहे आणि दोन वाजल्यापासून आपण गट काढायला लाईव्ह कोणत्या चॅनलवर असेल पी थ्री लाईव्ह काय सांगाल या मैदानाची सा काळजी घेण्यासाठी काय काय प्रयत्न केले आहेत म्हणजे या मैदानात ओढे नाले वगैरे शेजारी असे बाजूला बैलांना हानी होईल असं काय आहे का बैलांना हानी होईल असं <asaki> <coughs> <coughs> पण काय नाही मैदान मी एकदम असं रोलर वगैरे फिरून व्यवस्थित बनवून घेतलेलं आहे आणि प्रेक्षकांची काळजी घेण्यासाठी म्हणजे असं होय नको की बाबा पब्लिकमुळे एखाद्या बैलाचं नाव जावं यासाठी आम्ही स्पेशल चाळीस बाउन्सर सांगली त्या जर समजा गाडी लागली फायनलला कडाला तर वर वरून खाली पर्यंत मैदान कवर करण्यासाठी आम्ही तो प्रयत्न केलेला आहे आणि ग्रहिणींचा पण विचार केला आहे तुम्ही कारण त्यात बघितलं मी की पैठणी पण तुम्ही देणार आहे पैठणी म्हणजे कसं आहे आमच्या का ग्रामदेव भवानीचं मंदिर असल्यामुळं सगळ्या हो ग्रहिणी माता आमच्यासाठी भावानी समान आहेत नक्की म्हणून त्यांचा एक आदर होण्यासाठी आम्ही संकल्पना चालू केली नक्कीच आणि पल्ला किती असणार आहे मैदानाचा पल्ला नऊ नऊशे फूट असणार नऊशे फूट आपल्यासोबत मानिक शेत गायकवाड सुद्धा आहेत शेठ आणि ताईसुद्धा आहेत ताई खरार अर्थानं म्हटलं तर तुमचं हे माहेरचं मैदान आहे काय सांगाल गाडा मालकांना प्रत्येक काय आवाहन कराल मी सर्वांना आवाहन करते विनंती करते की माझ्या माहिरचं मैदान आहे हा हा आम्ही सगळ्यांनी यावं आमचं हे पहिलंच पर्व आहे बरं बरं आपण सगळ्यांनी येऊन मैदानाची शोभा वाढवावी नक्कीच अजून शाकिर बाईप सुद्धा आहेत शाकिर बाई एक तरुण तरुण आयोजक म्हणून मैदानाद उतरतायत तरुण मुले काय सांगाल कारण याच्या चादो करपण आपल्या ताई मैदान आपलं पण त्या मैदानात टक्के नक्कीच शेठ तुम्ही काय सांगाल तुमच्या म्हणजे सासरचं सासरच दा मैदान आहे महत्वाचं असं आहे की ही जी मुलं आहेत ना ही बैलगाडी क्षेत्राशी संबंधित नाहीत त्याचं एक क्रेझ झालं की बाबा चला बलोडी गावचं पहिल्यापासून कुस्त्यासाठी फेमस आहे आणि दानशूर व्यक्तींची काही कमी नाही बलोडीला त्यामुळे कुस्त्याबरोबरच जर अजून एक दिवस यात्रा वाढली बैल बैलगाडीच्या निमित्ताना त्यांचा हा मला अतिशय चांगला वाटला की बाबा चला पहिलं कसं एक दिवशी यात्रा आणि त्या दिवशी कुस्त्या संपले संपायचं आता बैलगाडीमुळे बाहेरून येणारे जे गलायवाले आहेत किंवा पाहुणे पाहिजे एक दिवस एक्स्ट्रा थांबतील गावच्या जातेचे शो वाढेल आणि दानशूर लोकांना पण कुठंतरी एक चान्स भेटेल की चला बाबा कुठल्या मी फुल पकडी आपण गावासाठी देतोय ते करण्यासाठी पोरं एवढी म्हणजे स्पिरिट जे आहेत यांचं भयंकर म्हणजे स्पिरिट आहे की आणि यांचं करण्याचं जे हे बघितलं तर हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीने पार पडतील असं मला वाटते नक्की पार्शलिटी काही होणार नाही असं मला म्हणायचं नक्कीच आणि मैदानाचे नियम व अटी कसे राहतील म्हणजे आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार मैदान पार पडेल आणि मैदानाचे म्हणजे आता हे सरकार केसरी म्हणून नाव दिलं हे कशा कशानुसार म्हणजे कशावरून नाव दिलं हे काय युवा पिढीचा ग्रुप आहे सरकार म्हणून त्यामुळे आम्ही ते सरकार केसरी नाव दिलं नक्कीच मी प्रत्येक गाडा मालकाला आवाहन करतो की नक्कीच या मैदानाचा आनंद घ्यावा आपली प्रवेश फी किती असणार आहे हजार रुपये हजार रुपये प्रवेश फी हां आणि अॅम्ब्युलन्सची वगैरे सगळी सोय असणार आहे सर्व सोय केलेली आहे कोणतीही विजा होऊ नये असं या पद्धतीने आम्ही तिथे सगळं केले ड्रायव्हरसाठी तुम्ही बक्षीस ठेवले आहेत एक मोठं आकर्षक बक्षीस आहे जेणेकरून ड्रायव्हरच्या घरी गेल्यानंतर कारण आम्ही बघितला तो फोटो म्हणजे एकदम असं आकर्षक चांदीचं कड आहे कशी काय कल्पना सुचली ही कडेची कल्पना म्हणजे आता आहे असं झालं काय म्हणजे तुम्ही आगे एक ड्रायव्हरांना नक्कीच ड्रायव्हरचा विचार संपर्क केला मालक नाही म्हटलं गाडी नाही तर ड्रायव्हर म्हटलं गाडी आपण आणि बाबा नक्कीच तरी मैदानामध्ये ज्यावेस बैलगाडी मालक येत असतात त्यावेळेस आपण बघितलं असेल आपण स्वतः बैलगाडी मालक आहे ड्रायव्हर आहेत कडच्या गाड्यांना बऱ्या प्रमाणामध्ये त्रास होत असतो त्यासाठी आपण काय नियोजन करणार आहे ते पब्लिकला त्रास आणि म्हणजे पब्लिक मुळे एखादी गाडीला नुकसान नाही याची त्यांनी काय काळजी 40 40 आम्ही बोनस आयोजित केलेत आमची टीम आहे शहर जणांची आमच्या गुरु मध्ये ती कोणत्याही प्रकारे पब्लिक कडून बैलांना त्रास होणार नाही पूर्ण गॅरंटी आम्ही घेणार आहोत आमच्या निकाल रेषेगेड वाढवलेला समोर एकशी एक माणूस राहणार नाही त्याची काळजी घेणार तुम्हाला मैदान पूर्णपणे क्लिअर दिसेल एकही माणूस त्या बॅरिगेड च्या दिसणार नाही याची खात्री आम्ही घेतो घेतला निकाल असणार का संघटनेचे नियम सगळे आता ताई, ताई माहेरचं मैदान म्हणून तुम्ही सत्व पण उपस्थित आहे काय सांगाल या मैदानाबद्दल तुम्ही सर्व मालकांना काय विनंती कराल हीच विनंती करेन की सगळ्यांनी मैदानाची शोभा वाढवा माझ्या माहेरचं मैदान आहे पहिलंच पर्व आहे उत्साही कार्य करतायत व्यवस्थित <laughs> मैदान पार पडावं त्याची मी त्यांना सांगेन की काळजी घ्या आणि गाड्या मालकांना विनंती करते की येऊन शोभा वाढवा मैदानाची नक्कीच नवाबबाई सुद्धा आहेत नवाबबाई हे मैदान सरकार किसरी आहे काय सांगाल त्या मैदानाबद्दल जाणार आहे त्या मैदानाचं म्हणजे आम्हाला सर्व तुमचे नंदी बघायला भेटतील हो तुम्ही जाणार नक्कीच मित्रांनो दादा काय सांगाल म्हणजे तुमची ही टीम आहे आता ह्या टीमनं तुमचं एकजूट होऊन एक महत्व मोठं मैदान घेतलं या मैदानाने तुम्ही कसं पाहता आणि फक्त जे प्रेक्षक असतील प्रेक्षकांची सोय कशी असणार कसं असणार नियोजन प्रेक्षकांची सोय म्हणजे कोणत्याही माणसाला असं कोणत्याही मिळणार नाही स्वतंत्र जागा पण आहे प्रेक्षक जरी वाढले तरी त्यांना बघण्यासाठी पण कोणता त्रास होणार नाही आता कुठेतरी मैदान घेतल्यानंतर एक प्रश्न येतो समजा जर गाड्यांची नोंद वगैरे कमी झाली तर बक्षिसामध्ये काय बदल होणार का नाही नाही बक्षीस जेवढे दिले तेवढे तुम्हाला मिळणार वरचा एक रुपया आहे तो सकट आणि क्वार्टर फायनलचे बक्षीस पण आहेत ते पण आम्हाला सांगा क्रमानुसार सांगा म्हणजे क्वार्टर फायनल प्रथम क्रमांक आठ हजार आहे तृतीय सहा तीन नंबरला पाच चार तीन दोन आणि दोन आणि प्रत्येक गाडा मालका म्हणजे नंबर येणाऱ्या गाडीसाठी आम्ही डबल दान ठेवलेली आहे जेणेकरून दोन पैरे असतात प्रत्येक गाडा मालकाला एक एक ती आमची मानवी दालखाली जावं त्या हिशोबा नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला या मैदानासाठी नक्कीच हे मैदान सक्सेसफुल होईल आणि त्यानंतरनं ताईंचं पण मैदान आहे त्या मैदानात आम्ही सेपरेटच बाईट घेणार आहे नक्कीच तुमच्या ह्या मैदानात नक्कीच गाडा मालक उपस्थित दाखवतील हीच तुम्हाला शुभेच्छा करतो धन्यवाद